आपलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवांवर भगिन आणि माता मला कल्पना आहे या रेल्वेच्या उन्हामध्ये तुम्ही बराच वेळ माझी वाट पाहतात अजून जेवला पण नसाल तुम्ही नाही ना तर काय बोलायचं तुमच्याशी मी तर आवाक होतो की अशी वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं लाभणं हे केवढं मोठं भाग्य आहे आता हे आपल्याकडे ते त्यांच्या कार्यक्रमाला जेवणा खाण्याची सोय करतात तरी सुद्धा खुर्च्या रिकाम्या पडतात आणि माझ्याकडे न जेवता खाता पिता बरंच्या उन्हा मध्ये सगळे थांबता मी तुम्हाला खरोखर दंडवत घालतो आणि हेच पोटदुखी भाजपवाल्यांची आहे एवढं सगळं करून उद्धव ठाकरेला एकटा पाडण्याचा प्रयत्न करून हा उद्धव ठाकरे संपत कसा नाही माहिती नाही की उद्धव ठाकरे एकटा नाहीये उद्धव ठाकरेच्या सोबत अख्खा महाराष्ट्र आहे आणि अख्खा महाराष्ट्र हेच माझं कुटुंब आहे ज्याप्रमाणे मी करोना काळामध्ये एक संकल्पना दिली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी करोना काळात तर मुख्यमंत्री होतो तेव्हा माझ्या महाराष्ट्राच्या कुटुंबाची जबाबदारी मी घेतलीच होती पण आता हुकुम साहेब विरुद्धच्या लढाईमध्ये सुद्धा माझ्या महाराष्ट्राची लढाई मी कुटुंब प्रमुख म्हणून घेत आहे जे मी करतोय त्यांना तुमची मान्यता आहे ना तर तुम्हालाही वाटतं मी बाळासाहेबांचे विचार सोडलेच आपला वैभव झेंडा आज खरा वैभव आहे ना शिवसेना आपली एका मेंदायची आहे तो मेंद कोण आहे आणि इथे तिथून निवडून गेलेला खासदार कोण आहे मग आता त्याला परत तिकीट मिळणार आहे का आणि समजा निर्लयाच्या तिकीट दिलं तर तुम्ही निवडून देणार आहात का तिथे जिथे जातोय मी दोन मी अरे थांबा थोड मला माझं चालू द्या मी प्रत्येक ठिकाणी जातोय तिथे मला एकच गोष्ट लक्षात येते कि शेतकरी हमी भावासाठी आक्रोश करतोय भेटल तुम्हाला हमी भाजपत भाजपात गेला तर कसा राहू मिळतो बाजा ते परवा अशोक चव्हाण गेले भाजपमध्ये लगेच राज्यसभा गद्दार गेले त्याला मंत्री दुसरी तुम्ही काय घोषणा देतात पन्नास खोके गद्दाराला पन्नास खोके आणि माझ्या अन्नदात्याला काही नाही हे असं नायक सरकार दिल्लीत काय आणि महाराष्ट्रात काय परत निवडून देणार या विभागामध्ये मी आता कालपासून फिरतोय प्रचंड स्वागत सगळीकडे चालले तस पाहिलं तर या काही आपल्या सभा नाही आहेत मी ऐवजी मी कुटुंब संवाद असं नाव दिले कुटुंब संवाद हे माझं कुटुंब आहे सभेसाठी मी पुन्हा येणार आहे निवडणुका जाहीर झाल्यावर मोठमोठ्या सभा होतात तर जिल्ह्याच्या ठिकाणी कुठल्या तरी शहरामध्ये होतात तुमच्यापैकी सगळ्यांच तिकडे काही येता येणं शक्य होत असं नाही म्हणून म्हटलं चला आपण यांच्या घरी जाऊया सरकार आपल्या दारी ते वेगळं पण मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि घरामध्ये जे तुम्ही स्वागत करताय खरंच भारावून जातो एवढी पुष्प वृष्टी करताय मी मगाच्या सभेत सुद्धा सगळ्यांना हात जोडून दिलगिरी व्यक्त केली की सगळ्यांनाच फोटो काढायचे सोबत गुच्छ द्यायचे शालू द्यायचे आहेत पण वेळेचं सगळं एकूण नियंत्रण बघितल्यानंतर ह्या गोष्टी काय होणार नाहीत पूर्ण पण थोडं जरा माफ करा थोडं समजून घ्या पण नंतर मात्र मी नक्की येणार आहे ते केवळ तुमच्या बरोबर फोटो काढायला येईल ते म्हणजे विजयाचे सभे नेहमी आता भारतीय जनता पक्षाच जे काय राजकारण चाललं मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही अख्खा महाराष्ट्रात झरपळतोय दुष्काळाच्या झाडा लागायला लागा लागल्यात बरोबर ना पलीकडच्या सोलापूर मध्ये असेल किंवा आणखी महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा असेल किंवा इथे सुद्धा असेल आजच अजून फेब्रुवारी अर्धा नाही झाला टँकरनी पाणी पुरवठा कोपरगाव मध्ये आठ दिवसातून एकदा डाळ मिश्रित पाणी येत आहे सगळीकडे ही चालत हे साले अंगणवाडी सेविका संपावरती आहेत आशा वर्कर्स त्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत एक तरी मंत्री आला बोलला शेतकरी आज आत्महत्या करतायत कोणतरी सरकार पैकी तुमच्याकडे आलं सरकार आमच्या दारी म्हटल्यानंतर तुमच्या दारी म्हंटल्यानंतर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या दारामध्ये सरकार जाण्याची हिंमत दाखवते अंगणवाडी सेविकांच्या दारात जायची हिंमत दाखवतय मग तो कोणाच्या दारात जात आहे भांडवलदारांच्या का तुमच्या दोस्तांच्या मोदीजींच ठीक आहे हो दर पाच वर्षांनी येतात रडतात बाईलवर गरीबों के लिए काम करूंगा मग इतके वर्ष कोणासाठी काम केलं आता सांगते की पुढे आता आपला देश आपल्याला सावधवान बनवायचा आहे मग दहा वर्ष काय गवत उपत होते सगळे मंत्री तुमचे दहा वर्ष केलं काय दहा वर्ष तुम्ही जे केलं तेच तुम्ही आता पुन्हा आमच्या लोकांना भुलवून पुढच्या पाच वर्षात करणार काय करणार भाईवर बहिनो केलं की तुम्ही भुलता अरे मला भाईवर और बहिनो म्हणाला बरं अर्थात काहीतरी सांगून रडल्यानंतर मग महिला म्हणतात की अरे बिचारा रडतोय मत पण एकदा तुम्ही मत दिलं की तुम्ही बसा बोबलत हे यांच्या मित्रांच्या मागे मित्र आहेत त्यांच्या किसूर म्हणजे कष्ट तुमचे मत तुमची तुमचं फक्त मत पाहिजे पण किंमत बसताना त्यांची सगळे काय कर्ज विरुद्ध असेल तर माफ करतील पण माझ्या शेतकऱ्याचं जसं मी दोन लाखापर्यंत कर्ज माफ करून दाखवलं तो पीक कर्ज अगा आम्ही बोलल्यानंतर ताण्या वाजल्या म्हणजे मी केलं होतं ते मिळालं होतं तुम्हाला हा आपला उघडा कारभार आहे मी कुठेही चोरी मारी केलेली नाही आणि खोटं बोलत नाही पण मोदीजीने मग दहा वचक केला काय जे त्यांनी वचन दिलं होतं ते प्रत्येक सभेत आवडतून सांगतो कारण तुम्हाला नवे शब्द होतं पुन्हा तेच वचन किंवा थाप मारतील तुमच्या लक्षात आहे आजच्या पण लक्षात का मी विचारल्यानंतर तुमच्या लक्षात येते दिन तर आलेच नाही तुम्हाला तुलना करायची असेल तर दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस गॅस सिलेंडरची किंमत काय होती डिझेलची किंमत काय होती पेट्रोलची काय होती तुम्हाला सोयाबीन वगैरे जे शेतकरी आहेत त्यांना विचारा की सोयाबीनला तो काय तेव्हा भाव मिळत होता दहाचा किती वाढला कापसाचा भाव किती वाढला मग कापूस पिकवणारे शेतकरी जिथे कापूस पिकवतात त्यांना जाऊन विचारा की अरे हमी भाव जाहीर झाल्यानंतर तू खरेदी केलं का जात नाहीस त्याच खरं कारण असं आहे की विदर्भामध्ये या व्यापाऱ्यांनी आता एक नवीन तुमण काढले सरकारने हमी भाव जाहीर केला आणि असा एक कायदा केला की हमी भाव पेक्षा कमी किमतीत जो कापूस खरेदी करेल त्याच्यावर तू गुन्हे दाखल करू मग काय करायचं पण व्यापारी तिथले जे कापूस खरेदी करणारे व्यापारी आहेत त्यांनी काय डोकं चालवलं शेतकऱ्याकडे जायचं आणि त्याच्याकडनं हमीपत्र लोन घ्यायचं की जरी हमी भाव एवढा असला तरी त्यापेक्षा कमी दरात त्या भावामध्ये मला याला कापूस विकायला माझी हरकत नाही ना हरकत प्रमाणपत्र घेतल्यानंतर कोणी कोणाची गुन्हा दाखल करणार कोण कोणावर करणार असं हे लुटणार सरकार आहे मग एक धोरण जाहीर करायचं पण त्या धोरणाला पण करून ठेवायचा अभि भावाद मोदीजींनी जे एक आश्वासन दिलं होतं दोन हजार साली कि प्रत्येक पिकाचा शेतकऱ्यांना विचारायचं की बाबा तुझं शेत किती आहे या एवढ्याकडे तुला किती खर्च झाला मग तो खर्च तो लिहून काढायचा त्याच्यामध्ये पन्नास टक्के नफ्याची रक्कम ही मिळवायची आणि जो आक्र येईल ती हमीभाव भाव म्हणून शेतकऱ्याला त्याचा हमीभाव भाव द्यायचा अरे आजच टाळ्या तुम्ही वाजवल्या आणि फसलात तेव्हा टाळ्या वाजवल्या आता कृपा करून वाजवू नका आता कपडावरती हात मारलाय शेतकऱ्यांनी कारण आता कुठे हमी भाव आज तुम्ही इथे अनेक जण शेतकरी आलेला असेच हजारोच्या संख्येने शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती धडकले तुम्ही पाहिलं का नाही बघता ना कसं स्वागत जसं तुम्ही आज माझं फुलांनी स्वागत केलं मोदी सरकार त्यांचं कसं स्वागत करताय पाण्याचा तोफा म्हणजे आमची मुलग मैदानी तोफ वेगळी उडवते पण तिकडे पाण्याच्या तोफा तयार ठेवल्यात मध्ये आडखळ्यात ठेवलेत सीमेवरती घालणारं तारीच कुंपण टाकले खेळे असलेलं सैनिक निमलश्करी दल पोलीस सगळ्यांना बंदुका घेऊन तयार ठेवलेले अश्रू धोरणांचे गोळे सुद्धा फोडतायत मी त्यांना मोदींना तेच विचारतो की एवढा निर्लज्ज कारभार करू नका तुम्ही जे शेतकरी आधीच रडतायत ज्यांच्या डोळ्यामध्ये आजच अश्रू आहेत तुमच्या आश्वीधोऱ्याच्या नळकांडा फुटण्याच्या आधी ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतात त्या पहिल्या पुसा त्या पुसा मग आश्वीधूर मारा पण बेकुमानपणाने सगळं चाललेलं आहे आणि सगळं करून एकदम कसं सोयर सुतक असं घेऊन सुतक नाही सोळव घेऊन असं सोजपणाने उभं राहायचं तुमच्या समोर आणि वेगव करायचं का अमित शहा जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही मोदीजी जाऊन त्या शेतकऱ्यांना भेटत का नाही जर दहा वर्षामध्ये तुम्ही यांचं सगळं कोर्ट कल्याण केलं असेल तर शेतकऱ्याला भेटण्याच्या आधी न भेटण्यासाठी त्यांच्या तुमच्यामध्ये या भिंती का उभ्या करताय मी आलो ना शेतकऱ्यांना भेटायला मी मध्ये मला खात्री आहे मला आत्मविश्वास आहे मी कोणते बाप केलेलं नाही मुख्यमंत्री म्हणून मला जे जे काही करता येणं शक्य होतं ते मी केलं आणि यापुढे आपलं सरकार आल्यानंतर सुद्धा जे शेतकऱ्यांसाठी करणं योग्य असेल आणि करायची गरज असेल ते मी केल्याशिवाय राहणार नाही सारी गोष्ट आहे मी मुख्यमंत्री झालो अनपेक्षितपणाने कोणालाही माहिती नव्हतं मलाही माहिती नव्हतं मला मुख्यमंत्री पद स्वीकारावं लागेल तुमच्यापैकी कोणीतरी माझ्याकडे कर्जमुक्तीची मागणी केली होती केली होती पण मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात तुम्ही कोणी न मागता कर्जमुक्तीची मागणी किंवा मागणी नसताना मी कर्जमुक्तीची घोषणा केली आणि मी कर्जमुक्ती करून दाखवली हे मी ठामपणाने सांगतो आपत्ती काळामध्ये सुद्धा सरकारने मदत केली होती की नव्हती आता सुद्धा अवकाळी पाऊस झाला मराठवाड्याच्या त्या बाजूला नेमका अशोक चव्हाणांच्या बाजूला म्हणजे जसं भाजपामध्ये काँग्रेसचा नेता झाले अवकाळी पाऊस अवकाळी पडला अवकाळीच पाऊस पडायचा ना अनपेक्षित पडलेला पाऊस तसा अनपेक्षित त्यांच्या पदरात पडलेला धोडणार नाही नेटा त्या काळामध्ये तरी मोदींची आले नाहीत एक पैशाची मदत केंद्राने आपल्याला केली नाही आणि आता वारंवार महाराष्ट्र मध्ये येत आहेत महाराष्ट्र मध्ये येऊन तुमच्या सगळ्यांना फसवण्याचा एक धंदा करून बघताय म्हणजे ज्या धरणासाठी निळवंडे धरण असेल आणखीन कोणती धरणं असतील पाणी पुरवठ्याच्या योजना असतील आपलं सरकार असताना आपण जे काही निर्णय घेतले होते आपण जे काही पैसे तिथे मंजूर केले होते ती कामं हो, करोना काळात सुद्धा आपण चालू ठेवली म्हणून आपण मोदीजी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकताय म्हणून करू शकताय असं आम्ही म्हणत नाही की आम्ही काम केलं आम्हाला श्रेय द्या नाही जनतेचं काम आहे आणि आम्ही पैसे दिले म्हणजे कोणी दिले पैसे मोदी सरकार म्हणून ज्या काही योजनेच्या रथ सरकारच्या योजना मोदी सरकारच्या योजना सरकार कोणाच्या योजना आहेत भारत सरकारच्या योजना आहेत आणि सरकार जेव्हा पैसे देत तेव्हा सरकार त्याच्या ते खिशात पैसे देत नाही तर तुमच्याच कडनं मिळवलेले कराच्या रुपाने असलेले पैसे त्या करात तर सरकार तुमच्यासाठी योजना करत असत कारण ती योजना मंजूर करायला सुद्धा दिलदारी लागते मी असं कधी विभागणी केली नाही जसं आज त्यांनी केलेलं की शिवसेनेचे आमदार निंद गेले त्यांना विकास निधी पण माझ्यासोबत शंकररावांसारखे जे कट्टर राहिलेत त्यांना विचारलं तुमच्याकडे किती विकास कामाला निधी दिलेला आहे हे असं पाप आम्ही नाही केले जनता ही कोणी असली तरी आमची आहे महाराष्ट्राची आहे भले ते त्यांनी दिले असतील मत कोणाला ते माझ्या महाराष्ट्राचे नागरिक आहेत त्यांचे सुद्धा आशीर्वाद मला मिळाले पाहिजेत आणि मी राज्यकर्ता आहे मी राज्यकर्ता असल्यानंतर मी भेदभाव नाही आणि इतर शिकवण आपल्याला हिंदू हृदय सम्राटन दिली होती आज जो काही ससे ईडी सीबीआय इन्कम टॅक्स आणि पोलिसांच्या माध्यमातून शिवसैनिकांच्या मागे लावला जातोय जुन्या जुन्या केसेस काढताय तुम्ही काय सरून काढले जुन्या केसेस काढण्याना काय सगळं तुम्हाला झालं की काय केसेस काढायला मग आमचं सरकार येऊ द्या मग आम्ही असं काय तुमचं आवाहन करतो ना बरोबर की तुमची तुमच्या सगळ्यात सध्या केसेस करतो एक केस म्हणजे सगळ्याचा आम्ही पाण्या वाचू पण शिवसेना प्रमुखांनी ज्या वेळेला मनोर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते दोघांना बोलून मी स्वतः आहे बोबाने सांगितलेलं मनोर जोशीना ते पंथ मानायचे आणि गोपीनाथ रावांना आरे गोपीनाथ म्हणायचे माझ्या समोर सांगितलं होतं मनोर पंत तुम्ही आता मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस आपलं सरकार आहे काँग्रेसच्या विरोधात लढतो आहोत आपल्या विरुद्ध आंदोलन होतील काँग्रेसची लोक आता काँग्रेसची लोक आपल्या सोबत आहेत पण तेव्हा विरोधक होतो काँग्रेसचे लोक येतील आंदोलन करतील मोर्चे काढतील एक सुद्धा लाठी त्यांच्यावरती उघडली जाता कामा नाही कारण का भले ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील तरी सुद्धा ते सगळे तरुण माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत त्यांना लाठीमार करून लोणं पायला करायचं नाही अरे याला म्हणतात दिलदारी तुम्ही आता संजय राऊतच नाव घेतलं ते टाळ्या कामा तुम्ही का संजय राऊत जाऊ शकला असता भाजपात पण तो तरुण काहीतरी काही पाप नाही केलेलं त्याला सुद्धा माहिती आहे त्याच्यावरती सुद्धा दबाव आणला होता आज सुद्धा आपल्याकडून जे लढत आहेत अगदी वायकर असतील आणखीन कोणी त्यांना पण मुदत दिले की अवघड दिवसांमध्ये तुम्ही भाजपात या नाही मी त्या यंत्रणांना यंत्रणा सांगतोय की थोडे दिवस राहिले तुम्ही माझ्या लोकांना छळाल तर त्या अधिकाऱ्यांसुद्धा मी तुरुंगात टाकिन उद्या द्या हो अन्याय सहन नाही करणार आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र अन्याय विरुद्ध वार करणारा महाराष्ट्र आहे आम्ही कोणावरती अन्याय करणार नाही पण तुम्ही आमच्यावरती अन्याय कराल तर तुम्हाला आम्ही जागेवर ठेवणार नाही ही शिवरायाची शिकवण घेऊन आम्ही मैदानात उतरलेला आहोत नुसतं तुमच्या कायदा आहे तुम्ही सरकार आहात म्हणून आज वाटत असाल पण तुमचे दिवस भरले तुमच्या कर्मानेच तुमचे दिवस भरलेले आहेत जे गृहमंत्री आहेत मग ते देवेंद्र त्यांचं नाव आता जनतेनेच ठेवलंय फडणवीस तर तुम्ही म्हणता पण फोड्यांस म्हणजे फडणवीस नाही घरफोडे फोडे हे घरफोडे मंत्री आहेत हे काय अमित शहा काय दुसऱ्याचे घर फोडतात कारण यांच्या घरामध्ये काही निर्माणच झालेलं नाहीये ना विचार ना आदर्श काही नाहीये अशोकराव राऊत सुद्धा जे केलं भाजपामध्ये मा म्हणजे मोदीजींचं स्वप्न पूर्ण करायचंय म्हणजे मोदीजींना सुद्धा खात्री पटलेली आहे की हे नादान भाजपवाले मोदींचं स्वप्न काय पूर्ण करू शकत नाही म्हणून त्याला परके लागतात उपरे लागतात बाजार बुनगे लागतात स्वप्न पडायला मोदीजी झोपतात तीन तास त्यांचं स्वप्न अशोक प्रवाहांच्या स्वप्न तरी होत पण अशोक प्रवाहांना स्वप्न पडत असेल कदाचित सांगता येत नाही कारण हर्षवर्धन पाटील जे आहेत माहिती ना परीकडचे इंदापूरचे त्याने दोन वर्षापूर्वी दो एका कार्यक्रमात सांगितलं आता एडी बिडी काय ना बघा आता शांत झोप लागते म्हणजे तिकडे झोपा करायला गेलेत हे सगळे झोपा करायला गेलेले आणि आपल्याकडच्या गद्दार सुद्धा झोपलेल्याच होत्या ते पण तिकडे झोपा करायला गेलेले पण त्याला स्वप्न पडू शकतात माझा शेतकरी झोपू शकत नाही त्याला स्वप्नच पडत नाही शेतकऱ्याला ना काळजी आहे की माझं कर्ज मी फेडू कसं मग तो शेत जमीन घालून टाकतो बैल जोडी टाकतो घर गाण टाकतो पत्नीचं मंगळसूत्र गाण टाकतो आणि तो झोपला तर त्याच्या स्वप्नामध्ये तो, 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 तो सावकार केला येतो मोदीजी सांगा यांचं स्वप्न जे आहे हे यांचं स्वप्न तुम्ही कधी पूर्ण पूर्ण करणार आहात नुसते स्वप्न दाखवून देश नाही चालत जी जागे जिथे दाते शेतकरी आहेत जो अन्नदाता आहे दिल्लीमध्ये येणाऱ्या अन्नदात्यावरती त्यांच्याच बोला सैनिक असतील पोलीस असतील ही शेतकऱ्यांचीच आहेत त्या अन्नदात्यावरती बंदुका रोखणार हे नादान केंद्र सरकार आपल्याला पहिले खाली खेचावं लागेल आणि मला खात्री आहे या उन्हामध्ये तुम्ही आलात आणि नुसते येऊन बसला नाही तिकडे एक सुद्धा माणूस भाड खाऊ नाहीये मला खात्री आहे का काय कोणी भाड्याचा माणूस सगळे भारतरी आणि भाडोत्री तिकडे आहे भेकड आणि भाकर लोक तिकडे आहेत माझ्याकडे ते जीवांत रसरस्ते आणि लढाऊ शिवरायाचे मावळे आहेत आणि तुमच्या जोरावरच ही माझी नाही तर तुमची लढाई लढाईला मी बहिरारात उतरलेलो आहे या लढाईमध्ये तुम्ही साथ देणार आहात की नाही एवढं सांगा एकदा नक्की मग उद्या जेव्हा लोकसभा येईल पहिली विधानसभा येईल मला प्रचाराला इथे येता आलं नाही तरी सुद्धा तुम्हाला इथून आपल्या महाविकास आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार लोकसभेत पाठवावा लागेल आणि आपल्या विधानसभेत तर तुम्ही पाठवत पाठवायलाच लागेल तुम्हाला या दोन्ही विजयाची जबाबदारी मी तूर्त तुमच्यावरती सोपवतो आणि आपली रजा देतो जय हिंद जय महाराष्ट्र